आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आज पाच वाजता ऑफिसला बसलेलो असताना गट शिक्षण अधिकारी यांनी मला फोन केला की आणि अशी अशी घटना घडली आहे ते त्यांनी मला सांगितलं. त्या अनुषंगानं मी प्रत्यक्ष मग या ठिकाणी शाळा काय वस्तुस्थिती आहे बघण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी माहिती घेताना असं कळलं आहे की तो विद्यार्थी सकाळपासून शाळेत होता. दुपारची जेव्हा सुट्टी झाली आहे त्या दुपारच्या सुट्टीत तो शाळेतून जेवायला बाहेर गेला आणि बाहेर गेल्यानंतर तो पुन्हा शाळेत नाही तर शाळा सुरळीत सुरू होती. त्या शिक्षकांना मुख्याध्यापकांनी असं सांगितलं की साडेतीन वाजता त्यांना अशी अशी बातमी कळाली. आता या अनुषंगाने
नेमकी काय घटना घडली सर?
त्यांना असं विचारलं असतं तर त्यांनी सांगितलं की बाबा पहिल्या त्यांनी मुलांना चौकशी केली. त्या चौकशीमध्ये त्यांना मुलांनी असं सांगितलं की पहिली जी तासिका होती त्या तासिकेमधल्या शिक्षकांनी त्याला अभ्यासाबद्दल ते थोडे बोलले आणि त्यामुळे कदाचित असं घटना घडलेली असू शकते.
अ, चौकशी अंती काय निर्णय झालेला आहे आपला आता सध्या?
नाही, आपण प्राथमिक आता हे सगळं पोलीस तपासाचा भाग आहे, त्यानंतर त्यावर आपलं भाष्य.
सर्व शिक्षक लोक आम्ही वेळेवर शाळेमध्ये आलो, आपापल्या पिरियडला निघून गेलो सर्वजण. त्यामध्ये वर्ग शिक्षक जे होते गोपाल मारुती सूर्यवंशी म्हणून, ते त्याचे वर्ग शिक्षक होते. आणि असं आम्ही प्रत्येकजण वर्गावरच फिरलो, आपापल्या पिरियड घेतला. आणि नंतर मग अडीच वाजता तो मुलगा घरी गेलाचं म्हणजे माहिती पडलंच नाही, कारण आम्ही घरी मुलांना जाऊ देत नाही. पण साडेतीन वाजता सरळ माहिती पडलं की त्यांना गळफास घेतला म्हणून. आम्ही सर्वजण वर्गावरच कंटिन्यू होतो. माहिती पडल्याच्यानंतर मी मुलांशी हितगुज केलं, दहाव्या वर्गातल्या मुलांच्यासोबत. त्यांनी मला सांगितलं की सर, वर्ग शिक्षकांनी त्याचा पहिल्या पिरियडला म्हणजे अभ्यास घेतला. त्या अभ्यासामध्ये काही प्रश्नांचे उत्तर कदाचित आले नसतील म्हणून आईवडिलांना सांगतो, तुझ्या आईवडिलांना सांगू का, तुझ्या आईवडिलांचे बोलावं लागेल या संदर्भामध्ये असं बोलले. एवढं माहिती पडलं सर. आणि मुलांशी मी बाकीचंही बोललो तर त्यांनी सांगितलं असे बोलले असं मला प्रथमदर्शनी मुलांनी सांगितलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.